तरुण मित्र मंडळ या संस्थेतर्फे डोंबिवली येथील शुभम सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या संस्थेचे डोंबिवली सदतीस वे रक्तदान शिबिर असून सकाळी साडेचार वाजेपर्यंत जवळपास चारशे पंच्याहत्तर रक्ताच्या बाटल्या गोळा झाल्या. तसेच पन्नासपेक्षा जास्त रक्तदात्यांना काही कारणास्तव रक्तदान करता आले नाही. या बाटल्या कल्याण डोंबिवलीतील रक्तपेढीला देण्यात येतील, अशी माहिती कुशल गाडा यांनी दिली. सहाशे रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेप्रती असलेली आपली बांधिलकी पूर्ण करून दाखवली. तरुण मित्र मंडळ या संस्थेतर्फे चाळीसहून अधिक स्वयंसेवकांचे जीवन वाचवण्याच्या कार्यासाठी अथक प्रयत्न केल्याबद्दल त्यांचेही आभार मानले. तरुण मित्र मंडळ या संस्थेतर्फे दर चार महिन्यांनी या शिबिराचे आयोजन करण्यात येते.
आजची आपली डोंबिवलीची तरुण मित्र मंडळाची सदतीसवी कॅम्प आहे, ब्लड कॅम्प, आणि मुंबई सेंटरची आमची आज एकशे अकरावी कॅम्प आहे. आज डोंबिवलीची जी सेंटरची कॅम्प आहे त्या ते आतापर्यंत आपण जवळपास साडेचार वाजले आणि साडेचारशे बॉटल आपली जमा झालेली आहे आतापर्यंत. आणि आमचा जो टार्गेट आहे साडेपाचशे ते सहाशे, ते नक्की आम्ही पूर्ण करू अशी पूर्ण आम्हाला खात्री आहे. आणि आमचे जे ब्लड डोनर आहे ते सकाळपासूनच रांगेत उभे आहे आणि सातत्याने रांग वाढत चालली आहे आणि त्याप्रमाणे ब्लड डोनेट करत आहे. तर खास करून मी प्रत्येक रक्तदाता जे आमच्याकडे डोनेट करतात त्यांना खूप खूप धन्यवाद देणार, आभार व्यक्त करतो आणि असेच आम्हाला नेहमी साथ आणि सहकार आम्हाला नेहमी मिळ मिळत राहावा अशी आम्ही अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
आज इथली जे जसं खुशालभाई गडांनी सांगितलं की सदोतीसवी कॅम्प इथे आम्ही डोंबिवलीत आयोजन केली आणि जवळपास आतापर्यंत चारशे पंच्याहत्तर बॉटल आम्ही इथे जमा केले आणि कदाचित पन्नास एक असे रक्तदाता आहेत ज्यांचा काही कारणामुळे, हिमोग्लोबिनमुळे अथवा तर दुसऱ्या कुठल्या कारणामुळे इथे रक्तदान करू नाही शकले, पण त्या भावनाने ते इथे आले होते. तर या सर्व प्रयास आमचा जे आहे जास्तीत जास्त ब्लड गोळा करून समाजाला उपयोगी व्हायचा, त्याच्यात आम्हाला सौ सौप्रथम आणि सौ मोठा अगर सहकार कोणाचा भेटत आहे तो या वीर रक्तदातांचा आहे. त्यांचा सातत्याने आम्हाला सहकार भेटतो आणि म्हणून आम्ही डोनर्सच्या माध्यमातून आणि कार्यकर्त्याच्या माध्यमातून एक पाटे एक अशी ब्लड कॅम्पचं आयोजन केलं जातं. अजून मी आता या वेळेस एक अपील करतो की जेव्हा पण तुम्हाला या ब्लड डोनेशनचा मेसेज आला की तुम्ही जास्तीत जास्त याच्यात सहभागी व्हावं आणि समाजाला उपयोगी व्हावं. खूप आभार.
Bureau report, Dombivli, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.